महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली येत आहे. या ठिकाणी आपल्या शहराचे प्रभारी माननीय मुजाहिद सर यांचं या ठिकाणी मी सेवादलातर्फे स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे तिन्ही निरीक्षक तिन्ही विधानसभाचे त्यांचे देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. मी अल्ताफ पटेल, सेवादलाचा शहराध्यक्ष. यापूर्वी मी युथ काँग्रेस, फादर काँग्रेसमध्ये काम करत आलो. माननीय विलासबापा अवताडे साहेब यांनी मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अक्रम आम्ही सोबत असताना आणि सेवादलाला आम्हाला संधी दिली असताना आम्हाला थेट तिकीट या ठिकाणी देण्यात आले होते. त्यापैकी आमचा एक नगरसेवक निवडून आला होता आणि दोन नगरसेवक आमचे फार कमी मतांना, म्हणजे शंभर शंभर मताच्या आसपास पडले. तर माझी फक्त आम्ही ग्रा ग्रास लेवलला काम करत असतो. सेवादलाचा संघटन हा वेगवेगळा आहे, शिस्तीचं संघटन आहे. आम्हाला स्टेज हे ह्या गोष्टी आम्हाला वरचे असं म्हणायला लागेल, परंतु खालच्या लेवलला जनतेमध्ये सेवादलाचं काम हा वेगळा आहे. आम्ही वेगवेगळे असे उपक्रम घेत असतो की जेणेकरून आमचं नातं हे जनतेशी असावं, जनतेच्या मुद्द्याशी असावं आणि त्या हिशोबाने आमचं काम चालू असतं. जर आपण जसं आमच्या वेळेस मागच्या वेळेस अक्रम भैयांनी किंवा आमच्या ज्या वरिष्ठ नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला होता, जसं आता आमच्यावर जर विश्वास दाखवला आपण आणि आम्हाला विधानसभा येणाऱ्या महानगरपालिकेला सेवादलात जर जबाबदारी दिली, दोन चार उमेदवार दिले, तर ते रिझल्ट आम्ही या ठिकाणी आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही, असंच या ठिकाणी मी या आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो. आणि राहिला विषय, माझी सर्व शहर कार्यकारिणी, ब्लॉक कार्यकारिणी सगळे तयार आहेत, मी आपल्याला त्या ठिकाणी सादर करेन. धन्यवाद.